आम्ही सत्तेसाठी एवढे लाचार लोक नाही आहेत की कुणालाही बरोबर घ्यायचं आणि सत्ता स्थापन करायची, कुणाचं बोट धरून चालणं हे आमच्या स्वभावात नाही.
म्हणजे तुमचा प्रस्ताव नाही त्यांना?
आमचा कोणताही प्रस्ताव त्यांच्याकडे नाही.
डॉक्टर,
मुंबईतले काही प्रश्न आहेत. भाजपमधल्या टोळीने आपला पराभव केल्याचं समाधान सरवणकरांचा आरोप आहे. व्हॉट्सअप चॅट व्हायरल झालेला आहे. भाजप तक्रार करणार आहे असं सांगितलं जात आहे. ठाकरेचे आमदार महेश सावंतांनी सुद्धा त्यावर खिल्ली उडवलेली आहे.
सदा सरवणकरांनी जो काही आरोप केलेला आहे त्याची शहानिशा निश्चित केल्या जाईल. काय कारण आहेत ते शोधल्या जातील. अनेक ठिकाणच्या जे काही तक्रारी प्राप्त झाल्या आहेत त्याच्यावर शिंदे साहेब स्वतः निर्णय घेणार आहेत आणि हे जे काही पराभूत उमेदवार आहेत त्यांना सुद्धा चर्चेला बोलवणार आहेत.
कल्याण डोंबिवलीमध्ये शिंदे आणि भाजपमध्ये, म्हणजे तुमच्यामध्ये आणि भाजपमध्ये महापौर पदासाठी रस्सीखेच सुरू आहे. ठाकरेंच्या अकरापैकी दोन नगरसेवक शिंदेच्या संपर्कात असल्याची माहिती, तर उरलेले दोन आहेत ते मनसेच्या संपर्कात आहेत असं कळतं.
आता कोण कुणाच्या संपर्कात आहे याचं कोडं आज सांगणं कठीण आहे, परंतु एक आहे तिथं महायुतीची सत्ता नक्की निश्चित येईल आणि शिवसेनेचा महापौर नक्की बसेल.
गोंधळात टाकणाऱ्या ई केवायसी मुळे चोवीस लाख वर महिलांचं लाडकी बहिणीचं पेमेंट थांबलेलं आहे. मराठवाड्यात काही ठिकाणी आता जाऊन कलेक्टर ऑफिसवर जाऊन भरपूर आंदोलनं सुरू व्हायची वेळ आलेली आहे.
निवडणूक आयोगाच्या काही निर्णयामुळे थोडासा विलंब जरूर लागला, परंतु कालच माझ्या विभागातर्फे जवळपास चारशे कोटी रुपये आम्ही रिलीज केलेले आहेत. लाडक्या बहिणींनी त्याची चिंता करू नये, तुमचा हप्ता हा एक दोन दिवसात त्यांना जरूर मिळेल.
राहुल शेवाळे यांचं असं वक्तव्य आहे की मुंबईमध्ये जास्त जागा आम्हाला मुस्लिम बहुल भागात लढाव्या लागल्या.